तर आपल्या ह्या आहेत का मिरच्या आहेत का त्या आखडून गेल्यात, रोग म्हणजे रोग हे झालेत बघा. त्याच्यावर ना औषध आणलं टाका, हे औषध टाका.
बरं फवारा आहे घरामध्ये, फवारा लावा पाठीला. हा बाटलीला लागली फवारणी करायला का? आणि पाऊस कधी टाकलं की बघा पूर्ण ढवळं दिसलं मला याच्यात. नाही जात मिरची आहे असं पाहिलं का?
मी पहिले वांगे तोडून घेतले का, आता डबल म्हणता.
आपण झाड लावतोच बरं का, पण याची देखरेख पण लय करावं लागते. हे खरी गोष्ट सांगायची. झाडं आपण 50 लावतो ना, पण त्याच्यातून 2-3च हे होतात. जर त्याची काळजी नाही घेतली ना तर काही नाही होत. आता हे आपण पूर्ण किती 100 झाडं आणली होती, 100 झाडामधले एवढे उरले तर याला रोग आला आहे ना, मग त्याच्यामुळं आपण ती हे टाकले होते, औषध टाकलं, औषधची पुडी आणली होती त्या दिवशी.
नाही
तेच आहे मी याच्यामध्ये
नाही ना,
खोक्यामध्ये ना तर हे औषध आणलेलं आहे आपण हो मिरचीसाठी आहे का. हे आता टाकले, आता वांग्यावर टाकले ते मला नाही माहित वांग्यावर टाकतात का नाही तर, पण टाकले टाकले भावानं बहिणींनो मी वांग्यावर. पहिलं मी वांगे तोडून घेतले बरं का भाजीसाठी. असं औषध हे मारलेलं घे जाऊ नाही याच्यावर, त्याच्यामुळे मी पहिले वांगे तोडले तर त्याची भाजी केली. आणि आता जे बाकीचे आहे का मग त्याच्यावर मी औषध मारलं, कारण की रोग झालाय ना म्हणून, हे रोग आला ह्या झाडाला म्हणून. दुसरं काय नाही, मला तर वाटलं हे मारून टाकावं आहे की नाही याच्यावर. ते सीताफळाचे झाड नका मारू, त्या कुयाच्या पण नका मारू. अरे गुलाबाचं झाड आहे तिथं.
नाही मारलं, मी मारलं.
हे रोंड पै बरं का मित्रांनो, हे इथं गुलाबाचं झाड लावलंय मी. तुमच्या पायाखाली मारा ना. हे इथं मारलं रे दाजी,
हा मग
ते धतुऱ्याच्या झाडावर पण मारून टाका.
पहिले वरलं मारला लागतो.
हे बघा इथं राहिले वाटतं, हे बघा हे 2-3 झाडं.
तिथं मारा तिथं. पलीकडून. धतुरीच्या झाडावर मारा पाहिजे. धतुरीच्या झाडावर मारा. वही इथं. तबा तिथं. तिथं. हां, तिथं. हां हां, तिथं. हा, मार. तर असं औषध मारले बघा आज, कारण की ना आपल्या वांग्याला पण म्हणजे कीड लागली आणि मिरची झाडाला पण कीड लागली. माझ्या छातीत दुखायला लागले भावानं बहिणी. टेन्शन जसं काल ना मला, तर मग असं टेन्शन घेतलं ना तर असं छातीत दुखते माझ्या, चमक निघते छातीत. तर इथं मला छातीत असं दुखायला कसं तरी व्हायला, उभा सुद्धा राहता येणार मला. खरं सांगेल खूप.